नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, लय दिवसांनी व्लॉग चालू केलं आहे आणि आताचा ना म्हणजे परीक्षा असल्यामुळे व्लॉग काय करूक भेटत नव्हतो. तर म्हटलं होळीचा काय झाला तरी व्लॉग करायचो, कारण की दोन दिवस सुट्टी असा. तर सगळ्यांका पहिल्यांदा शिमग्याच्या सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा. आपल्या कोकणातलो आवडतो आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे शिमगो. आणि ह्या शिमग्याचे ना कोकणामध्ये वेगवेगळे प्रथा असतात, तर प्रत्येकाकडे वेगवेगळा काय ना काय असतात. तर आमच्याकडे आम्ही आज सकाळची लावतो देवाची मेन होळी म्हणजे गाव होळी असताना ती घालून झाली आणि त्याच्यानंतर सकाळीच इलो आम्ही आमची राखणी होळी घालूसाठी. तर आमची राखणी होळी ही आमच्याकडे जुन्या घराकडच्या साईटीक भेटली, तर शेवर भेटली. आणि असं असतं की कोणतं खंयचो तो असा ते जर त्या झाड दिसला आणि त्या बरोबर असा होळी तर त्या तोडला जातात. तर आमच्याकडचे डोंगरे वाटले सगळे पोर आणि आम्ही सगळे जर गेलो होतो हानूसाठी. तर सगळेच जण होते मदतीक आणि त्याच्याबरोबर आम्ही इल्यानंतर ना हय पोट लावले जातात, म्हणजे ते ना तासूचा असता, अर्ध्या प्रमाणात तासूच असता आणि नंतर मग त्या नेमात घालूचा असता. तर अशा प्रकारे होळीक ना वेगवेगळ्या केला जातात. तर आम्ही म्हटलं तोपर्यंत त्या टाळे वगैरे तोडून या. तर आमचे बंडू ना असा तर झाडावर चढाका एक नंबर. तर गेलो झपकन झाडावर चढलो आणि टाळे वगैरे खडसून घातल्या. तर टाळे काय बघूचे नाही होते, रस्त्यावर झाड होता. तर खडसल्याबरोबर आमच्या पोरांनी काय ऐकत नाही, होळी म्हटलो का सगळ्यांचं जिव्हाळ्याचा विषय. तर सगळ्यांनी टाळे वगैरे चपाचप जमा केल्याने आणि त्याच्यानंतर ना ते टाळे आपल्या होळीक सजूचे असतात. तर अशा प्रकारे सजवले आता. तर होळी आमची बऱ्यापैकी मोठी होती, तुम्ही बघूच शकता. तर ही राखणी होळी आहे, ती काय त्याच्यामुळे गाव होळीसारखी नसता, पण एकदम भारी वाटतात. तर डोंगरेवाडीतला उरला सुरलेला मंडूसुद्धा हळूहळू जरा जमा होऊ लागलेला. तर तोपर्यंत हकडे जरा गणू काका आणि आजोबा वगैरे सगळे टाळे बांधे होता, आम्ही जरा टाळ्यांसाठी मदत करीत होता. तर तोपर्यंत हिमांशी म्हटलं गप काय बरं होतं, तर सगळ्यांनी लाडू वगैरे खावा. तर लाडू वगैरे मामांनी सोय केलेली होती. तर लाडू खाऊन सपा सपा होळीचा आमचा म्हणजे सजवण्याचा काम पूर्ण झाला. तर सगळ्या मंडळांनी जोर केल्याने होळ देव रे होळ देव जोरात म्हटल्याने आणि होळी घातल्याने नेमात. तर फायनली कशाही काठीच्या न आधाराशिवाय सगळ्यांच्या ताकदीन आणि मदतीन होळी नेमात गेलेली असतात. तर विधिवत त्याची पूजा वगैरे स्वस्तिक वगैरे त्याच्यावर काढला जाता आणि त्याच्यानंतर ही अशा प्रकारे तुम्ही होळी बघू शकता. कशी वाटतं या कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो कोकणातलं शिमगोत्सव आवडलो असात माझ्या व्लॉगमध्ये तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरा नको. आता भेटाय पुढच्या व्लॉगमध्ये.